आज या ठिकाणी आपल्या कामधेनू अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या एकतीसाव्या गळीत हंगामाच्या निमित्ताने व्यासपीठावरती जमलेले सर्व संचालक व खाली बसलेले अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे सर्व मालक, इकडल्या बाजूला चालक साहेब, खऱ्या अर्थाने जर एक विचार केला अगस्ती सहकारी साखर कारखाना रोडच्या बाबतीमध्ये आपण मगाशी म्हणालात का आम्ही अथक प्रयत्न केले, ते प्रयत्नातून अगस्ती कारखाना रोडला एवढा एवढा निधी आणला, परंतु त्या रोडला निधी आणण्यासाठी किती संघर्ष आम्हाला ग्रामस्थांना करावा लागला, जमीनधारकांना करावा लागला. महात्मा फुले चौकामध्ये आम्ही आंदोलन घेतलं, शेटेमाळ्यामध्ये आंदोलन घेतलं, त्या ठिकाणी नाविलाजानी तिथं रस्ता आम्हाला उखडावा लागला. त्याच्यानंतर आमच्या आरोग्याची काळजी घेतली गेली. इथून पाठीमागे आमच्या सर्व कारखाना रोडच्या जमीनधारकांनी धूळ खाली, मळी खाली, माती खाली, त्याच्यामध्ये आमचं आयुष्य सगळं आतापर्यंत गेलं. ती चाळीस वर्ष माणसाला आयुष्य, त्याच्यामधलं पाच दहा वर्षांनी आमच्या लोकांचं आयुष्य कमी झालेलं आहे. ज्यावेळेस अजितदादा पवार या कारखान्यावरती आले, कारखान्याची निवडणूक निवडणूक झाल्याच्या नंतर, त्यावेळेस खऱ्या अर्थाने दादांकडे आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं दोन ठिकाणी, आणि त्या निवेदनाचा विचार करून त्याच्यानंतर हा निधी कारखाना रोडला महायुती सरकारच्या माध्यमामधून या ठिकाणी आलेला आहे. त्याबद्दल मी त्यांच्यावर आभार मानतो. विषयाकडे जातो मी. पान नंबर पंचवीस वरती एक अकरा नंबरचा विषय आपण टाकलेला आहे, साखर व्यापारी देणे. आता साखरीचा व्यापाऱ्यांना देणं आपण चार कोटी अठ्ठ्याण्णव लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे अकरा रुपये दाखवलेले. म्हणजे हे नेमके आम्हाला कळलं नाही की हे व्यापाऱ्यांना कुठलं देणं आहे. व्यापाऱ्यांना आपण साखर देतो म्हणजे त्यांच्याकडून पैसे घेतो, पण हे व्यापाऱ्यांना साखर व्यापारी देणे आपण म्हटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पान नंबर चौतीस वरती आपण नफा तोटा परिशिष्ट दोन पगार व मजुरी म्हटलेले आहे. त्याच्यामध्ये एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पगार व मजुरी सोळा कोटी पंचावन्न लाख पासष्ट हजार चारशे शेहेचाळीस रुपये म्हटलेले आहे. आणि आत्ताची एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर म्हटलेले सोळा कोटी चौसष्ट लाख पस्तीस हजार एकशे अठ्ठावन्न. परंतु ह्या मधल्या पिरियडमध्ये एक वर्षामध्ये आपल्या अगस्ती कारखान्याचे किती कर्मचारी रिटायर झाले, किती जणांनी व्ही आर एस घेतलेला आहे, याचा जर विचार केला तर हा आकडा जवळजवळ नऊ लाख रुपयांनी वाढलेला आहे या ठिकाणी दिसतोय. कारण की बोनस व सामग्रीने अनुदान अनुदान जे आपण म्हटलं ते कमी झालेले आहे मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये, परंतु इथं पगाराची रक्कम कमी झालेली दिसत नाहीये. त्यानंतर पान नंबर पस्तीस वरती आपण इथे संचालक मंडळाचा तपशील दिलेला आहे, व्यवस्थापकीय खर्च म्हटलेले आहे, संचालक मंडळ बैठक भत्ता वगैरे ते म्हटलेले आहे. त्याच्यामध्ये दोन नंबरला म्हटलेले आहे संचालक मंडळ प्रवास खर्च दोन लाख सदोतीस हजार चौऱ्याऐंशी रुपये. त्याच्यानंतर कर्मचारी प्रवास खर्च म्हणलेले चार लाख चार हजार सातशे अठरा रुपये. आणि पुन्हा बारा नंबरला पुन्हा तुम्ही टाकलेले वाहन भाडे एकोणतीस लाख एकवीस हजार तीनशे सव्वीस रुपये. मग हे वाहन भाडं नेमकी कसलं आहे? आपल्याला कारखाना वाचवायचा आहे, शंभर टक्के वाचवायचा आहे. प्रश्न अनेक आहे, प्रश्न अनेक आहे, पण उत्तर एकच आहे, ही कामधेनू वाचली पाहिजे.
आज आजपर्यंत आपण एवढंच पाहत आलोय. सगळे सभासदांचे प्रश्न येत आहे, त्या प्रश्नावरती उत्तर एकच आलं पाहिजे, कामधेनू वाचली पाहिजे. ही कामधेनू वाचलीच पाहिजे, पण ही कामधेनू वाचवणारे सभासद मेले नाही पाहिजे, ते सभासद सुद्धा जगले पाहिजे त्याच्यामध्ये. या अर्थाने सुद्धा आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. वाहन खर्च दाखवलेला आहे याच्यामध्ये, परंतु फक्त प्रश्न एवढाच आहे का हा वरचा जो प्रवास खर्च दाखवला त्याच्यामध्ये हा जो वाहन भाडे म्हटलेला आहे एकोणतीस लाख एकवीस हजार, याच्यावरती फक्त खुलासा द्यावा एवढी विनंती करतो आणि थांबतो.